महाराणीला दिवस गेले, म्हणे तिची प्रसूती आहे, प्रसूती करण्यासाठी मी आले आहे. अहो महाराणी, नमस्कार नमस्कार.
कोण आहात आपण?
तुमची ख्याती कीर्ती ऐकली, म्हणे तुम्हाला दिवस गेले, तुमचे दिवस भरत आले, म्हणजे प्रसूती होण्याचे.
हा हो ना. आ हा हा हो. मग तुम्ही इथं का आलात?
आणि म्हणून मी प्रसूती करण्यासाठी आलो, कारण मला आता माहित आहे आत्ताच्या स्त्रियांना कळी येण्या अगोदर बाळंतपण व्हायला हवं, आणि त्यातल्या त्यात मी जरा पटाईत आहे,
काय? हम्म नको नको नको.
कळी येण्या अगोदर बाळंतपण करते, कुणाला कळणार सुद्धा नाही.
हो पण मला तुमची गरज नाही.
तेव्हा तुमचं बाळंतपण मी करण्यासाठी आले. नको नको म्हणून, कारण हा
नको, मला तुमची गरज नाही, कारण माझे स्वामी आहेत ना. अहो माझे स्वामी समर्थ आहेत, मला काळजी नाही त्याची.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ आहे.
हा हो, माझे स्वामी माझ्या पाठीशी आहेत.
समर्थ म्हणजे काय?
अहो हे सारं काही माझे स्वामी करतील.
म्हणजे तुमची प्रसूती तुमच्या सौभाग्याचे धनी करणार.
अहो तसं नाही, माझे स्वामी आहेत ना, मग मला काळजी कोणती नाही.
हे स्वामी आणखी कोण?
माझ्या सौभाग्याचा धनी.
हा हा मग तेच म्हणते, मला कळलं नाही.
हो
माझे स्वामी करतील, माझे स्वामी करतील, मला काही कळलं नाही.
हो, मला नको, मला तुम्ही तुम्ही इथून जा.
असू दे, मला सांगा, पुरुषानं जर का बाळंतपण केली असती तर आमच्यासारख्या म्हाताऱ्या सुनीची काय गरज लागली असती?
काय? हो पण
तेव्हा तुम्ही काही करू नका, आम्हाला काही देऊ नका, मी तुमचं बाळंतपण केलं.
मला नको नको.
महाराणी, तुमच्या महालापर्यंत आम्ही येतच होतो, तो तुमच्या मुखातून निघणारा आवाज ऐकला.
हो हो ना.
काय घडलं?
ओ एक बाई आली, म्हणून ती मला प्रसूत करणार आहे.
काय?
मी नकार दिला, पण तरी सुद्धा ती माझ्या मागे लागली. हो हो ना, एक स्त्री आहे ती, एक वृद्ध स्त्री आहे ती.
काय? एक स्त्री तुझ्या महालापर्यंत आली, स्वतः म्हणे सुईण आहे आणि केवळ तुमचं बाळंतपण करण्यासाठी इथपर्यंत आली होती.
हो हो हा हो हो, इथं तर होती ना ती, या ठिकाणी होती.
कुठे आहे ती? कुठे आहे ती?
मी
भद्र इकडं.
अगडबंब देहाधारी कोण आहेस तू?
चौसष्ट योगिनीतील योगिनी तुझ्या समोर उभी आहे.
म्हणजे तू सुद्धा दैवी घटकच.
होय राजा दिवोदास, एकाच गोष्टीसाठी माझं आगमन झालंय.
इथं येण्याचं कारण
श्री काशी शिव शंभू महादेवांचे आहे. ही शिव शंभू महादेवांना तुम्ही बहाल करावी एवढी माझी विनंती आहे.
काशीतून शिवशंभू महादेवांना आम्ही जा म्हटलं नाही, त्या अर्थी काशी शिवशंभू महादेवांना आम्ही या सुद्धा म्हणणार नाही.
होय,
स्वतःच्या मनाला गेले, स्वतःच्या मनाने खुशाल त्यांनी यावं.
पण राजा दिवोदास, मला सांग, शिव शंभू महादेवानी तुला काशी दिली की सत्यलोकीच्या देवानं काशी दिली?
सत्यलोकीच्या देवतेनं
मग जर का सत्यलोकीच्या देवानं दिली तर घेताना तुम्हाला कळायला नको त्या काशीवर अधिपत्य कुणाचं आहे?
म्हणजे
शिव शंभू महादेवाचं, ज्याच्या मालकीत ती काशी आहे. त्याचा अग्रगण्य जर का नेता तिथं नसेल तर ते स्वीकारताना तुम्ही विचारानं हे यायला हवं.
त्रय देवता विश्वाचा विचार करताना विचार विनिमय करून जो निर्णय घेतात तो ज्या विश्वाला आणि तेहतीस कोट देवतांना मान्य असतो. मग जर का विरंचितांनी आम्हाला काशी बहाल केली, शिव शंभू महादेव तिथं उपस्थित नव्हते, म्हणजे तुमच्या देवता देखता नाही की काय?
त्याचा विचार तू करू नकोस. देवताच विचार एकत्र आहेत की नाही हे शोधण्यापेक्षा जर का देवतांच्या अनुमती जर का हे घडलं असेल तर वास्तविक तू शहानिशा करायला हवी होती. ज्याची आहे ते जर का व्यक्ती उपस्थित नसेल तर स्वीकारताना विचार करूनच स्वीकार करायला हवा होता.
त्या अर्थी मी स्वीकारली काशी सुजलाम सुफलाम केली जाय. जी जी देवता स्वइच्छेने इथं राहिली त्या देवतेला इथं ठेविलं, पण त्या देवतेला जाण्याची इच्छा आहे, तुझी सुद्धा तीच इच्छा असेल, घालविल्याशिवाय राहणार नाही.
माझी इच्छा एकच आहे, तोपर्यंत या काशीच्या ठिकाणी शिवशंभू महादेवांना पुनश्च घेऊन येईन, त्याचवेळी योगिनी हे नाव सांगेल. <laughs>
हो हो शुरा मी वंदिले, शुरा मी वंदिले, धारा तीर्थी तपसे आचरती सेनापती यशया तिबले, शुरा मी वंदिले.
अरे देव!